न्यू ब्लॉग. आज मिट्टूची केस काढायची आहेत. इथं सगळी पाहुणे आलेली आहेत.
बांगडे आले.
ह्यो मोबाईल
नाही नाही नाही, गप गप.
मिट्टू रडत आहे.
पेटव ते पेटव.
नाही मामा पण आलेत.
हा काय लय काय
आणि ह्यो मधीच मामा बसलाय, बारका मामा.
हे बघ, हॅलो.
आणि ह्यो मिट्टुडी रडत आहे.
ती द्या उद्या दिवसाची त्यांच्या पुढं.
वाटतं ओळख ना मामाची.
नको वरती येते.
तो बघा ईशान.
नको जीवा जाईल तिथे.
ही सगळी पाहुणी.
हॅलो, चालू करू दे करू का चालू काय ह्याला दे.
आता केस काढायला घेतील.
बाय बाय.
आता केस काढायला घेतील.
अरे
आता
उतरा बसायला लागेल दुसरा माणूस.
आता रडतं गाईज मिट्टुडी, केस काढून ना देत तो. घेतला आता काकांनी, घेतला काकांनी मिट्टुडीला. बघा इथं बिट्टू आत्ताशी बसलाय. मामाला उठवला, रडत होता तर. आणि आपला एक नवीन सदस्य आलाय, छोटा सदस्य. हे रामा काका रुसून चाललाय वेद.
रुसून चालला वेद.
ओ बाबा थांबा.
ए बबडी.
बाबूची टकली ओली गेली आहे. वा योगा जादू दाखवतोय. आता केस काढत आहे. मिट्टुडी खूप रडतय.
काय टाकलंय तोंडात?
यो माझाच नाव आहे ना रे तुझा, हर्ष.
संधी सोडून दे. हा? संधी सोडून. नाही नाही नाही, नाही. हात धर, हात धर, हात धर.
आता
पाय वरती आला.
केस काढत आहेत,
लईच माणसं लागतात.
खूप रडतय मिट्टुडी, केसच नाही काढून देत.
मिठू मिठू, नाही नाही, झाला झाला झाला, माझ्या झाला.
हे मिट्टुडी, सगळी टाळ्या वाजवतात, रडतय तो
नाही नाही काढायचं. रडू दे, रडू दे, झोपत जाऊ दे.
ए बबडी, मिठू, काय
रडतय गाईस.
पाय पाय धर.
काय?
सगळी बारीक पोरं रडतात काय त्याच नाही समजत केस काढताना.
आ आ
वाटतं हाऊस नसतं
हा, केस काढलं, केस काढलं पोराच्या.
केस काढताना. रायदादा कालच सलाईन लावून आणलेली त्याला ताप आलेला, आणि परत हसता असा दात काढून
खाली जा खाली.
रडत आहे गाईस.
बस बस.
खेळताना तर रडत नाही. फिरवला जाईस त्याला. ही केस काढत आहे इकडची.
पाय धर, पाय धर, पाय धर दादा, मी हे धरतो धर.
दाबून धरा बाई. उडी उडी उडी.
ए, त्या डोल्यावर मार.
भाऊ डोळ्याला हात करा समोर.
बघू शकता
काय काय काय
चला पीक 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 येतोय.
त्यांचं कारनामा बघा, कारनामा.
चला आपण चला भूताला.
हे उलट कारनामा.
चल चल नाही चला.
ह्यो आहे नववीला आणि तरी असं काम करतंय, उलट कारनामा, नुसतं उलट कारनामा.
काय झालं माझ्या कुणी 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 मारली, कुणी मारली बबडीला?
लागलं पिले पिळे बाबाच कर.
ए, ए, ए.
जवळ केस काढत आहे.
झाला झाला, चला चला.
झूम करणार नाही तर झूम.
काय काय झालं? केस काढतात त्याची तकली तकली झाली.
गाईच केस काढत आहे.
तकली तकली कुणी केली तकली?
एवढीच टकली झाली.
मालू आपण मालू का काकाला आपण मालाचा.
जीभ दाखव तरी, जीभ दाखव, जीभ दाखव.
ए, जीप करा, जीप करा. अगं बाई, अगं बाई, अगं बाई, कशी करते, कशी करते? चू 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 चू.
काय नाही तर तू पण रडलाय का?
बघ त्याला झाला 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 झाला
मी नाही रडलो. याला पण दाखव, हा पण रडलाय लहानपणी.
झाला. ए भुर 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 भुर.
मग
ए झाला झाला झाला.
आता दुसरी बाजू घेतली. अरे
थांब दीदी, पण त्याशी ना करते तू.
हा, थोडा थोडा.
पाठ केलेला बंद, आत्ता चालू केला परत. केस काढून घेत आहेत.
ए, बाजूला ना तुम्ही, बाजूला राहा.
जास्तच रडत.
बाबू लढतो आमचा बाबू लढतो. टकली रडते, टकली रडते.
एवढा मी ना रडलो.
ए, झाली झाली झाली.
आकाले रोहन दादा आलाय, माऊली रामा काकांनी परत एंट्री घेतली.
ए झाली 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 झाली. कोणी मारली? हो हो हो, नाही नाही, गप गप. हो हो हो, झालं झालं.
रडत गाईस,
कोणी बाबू कोणी? चला.
थोडीशी केस राहील.
नाही नाही नाही.
थोडं गप्प कर, गप्प कर. काय बाबू, काय झालं, काय झालं, काय झालं तुला? काय मारतात तुला?
काय
मारतात. कोणी मारला बाबू?
नाही ग, तसंच रडणार नाही.
टकलू झाला टकलू. हे
काय
धर रे, मान धर, मान धर.
बाबडे, काय झालं?
तो मोबाईल पाहिजे तुला? थांब जरा, थांब.
हात हात येत नाही बाबू, त्याचा हात धरा भाऊ इकडं.
रडतंय खूप गाईस,
ए झाला झाला, माझी बाबू झाली झाली.
थांब, बघतो मी मोबाईल.
एकदम लागू नका जोरात.
त्याला नाक नाक बघा, नाक.
नाही बरोबर.
बघू मोबाईल कोणाचा आहे?
झाला झाली.
थांब थांब, तो बाबूला नंतर तू हा का?
माझी सुंदरी जाते, सुंदरी जाते.
रडत.
त्याला जरा मन शांत आहे जरा.
आत्ता थोडा थोडा गप बसलाय तरी पण रडतय.
दे तुझं बंधू दे.
माझी बबडी टकली झाली.
बघ, धागा
हो हो, झाली झाली झाली.
थोडी केस राहिली.
टकलू.
थोडीशी पाटी केस राहिले.
तो दादा हो, फोटो काढतो बघ, दादा फोटो काढतो.
ती पण काढली तर मोकळा डायरेक्ट.
तो दादा हो, दादा.
दादा.
फॅन बंद केलाय.
हो हो.
करून टाक. थोडा कट करू, कट.
मारे जराशी, जरा गार वाटेल त्याला.
फॅन लाव ना.
केस उडतात सगळी.
फॅन का बंद करून टाक?
थोडी केस राहिलेत.
काढू का?
बघा, ह्यो पण व्हिडिओ काढतोय. कितकुशी टकली राहिले.
जो बचेगा वो बाकी मशीन मार देता.
ए बाबू.
थांब ना.
आणि किती आहे तू?
हा आमच्यातला मेंटल बाबू आहे.
गाई झाली मिट्टूची केस काढून.
तरी पण हा आमचा हर्ष दादा आहे बघा.
कैसे ना, थोड़ा थोड़ा
ब्लॉग काढता गाईज.
छोटा बच्चा ना तुरंत बाई जाना लगता है.
थांब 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 थोडा नको. बबडी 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 बबडी.
गाईच परत रडत आहे मिट्टुडी.
काय झालं?
झाली तरी रडत.
काय झालं माझ्या बाबूला? हो हो.
केस काढून झाली तरी रडतय.
घेतो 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 घेतो.
आता त्याची हा ईशान किशन आहे ना एक.
हा ईशान किशन.
हा ईशान किशन, हा ईशान किशन आहे ना.
हा ईशान किशनचा येडा येडा.
हा येडा बाबू आहे पक्का येडा. आणि हा शिवाय पक्का बाबू बाबू बाबू.
बघा, आयुष्य स्पीडचा भाव.
आणि हा ईशान बाबू.
बघा राजाराम.
इकडे कोण आहे?
ए माझी टकलू बबडी.
यो प्रिन्स.
हो हो हो. ए दादा.
बघा, मोबाईल पडला.
ए दादा.
लय मोठा कांड केला.
झालं झालं बबडे.
आता झोपल.
थोडी आकारत आहे, ते काय बोलतात ते करत आहे.
हो हो. काय झालं रे?
थोड़ा खड़ा कर लो, कर दो.
तर झाली आहे मिट्टूची टकली, फक्त थोडी राहिले. थांब ए दीदी, थांब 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 ना. ए मिट्टुडी, तिकडे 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 तिकडे.
टकलू झाली टकलू.
ए मिट्टू.
हा. काय?
जरा डोक्यात होतं जरा.
गाईज, ब्लॉग आवडला असेल तर लाईक, चॅनलला सबस्क्राईब करावे. बाय.
लावलं ना त्याला अंडी.